नाविन्यपूर्ण आणि आकर्षक गणेश मूर्तीबरोबरच कल्पकतेनं केलेली सजावट आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या गणेश भक्तांना प्रोत्साहित करण्याच्या हेतूनं बी भक्ती चॅनलच्या वतीनं दरवर्षी गणरंग स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यावर्षीही घरगुती गणपती आणि सार्वजनिक गणपती गटामध्ये ही स्पर्धा होणार असून स्पर्धेद्वारे लाखो रुपयांची बक्षिसं जिंकण्याची संधी मिळणार आहे.
खासदार dhananjay mahadik आणि bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे यंदाही बी भक्ती चॅनेलच्या वतीनं जिल्हास्तरीय गणरंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेमध्ये घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळ असे दोन गट असून स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आपल्या घरातील किंवा मंडळाच्या गणेश मूर्ती आणि सजावटीचा दोन मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आहे. मोबाईल आडवा धरून व्हिडिओ बनवलेला असावा. व्हिडिओसोबत आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर लिहून तो नंतर नव्याण्णव पंचावन्न चाळीस पंचावन्न सत्याहत्तर या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवायचा आहे. घरगुती गणेश मूर्ती सजावट गटासाठी तीनशे रुपये आणि सार्वजनिक गणेश मंडळांसाठी एक हजार रुपये प्रवेश फी ऑनलाईन ट्रान्सफर करायची आहे आणि प्रवेश फी पाठवल्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲपवर पाठवल्यानंतरच स्पर्धेतील सहभाग ग्राह्य धरला जाणार आहे. या स्पर्धेद्वारे विजेत्यांना लाखो रुपये जिंकण्याची संधी मिळणार आहे. या स्पर्धेसाठी प्रायोजक म्हणून श्री सिद्धी बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांचा ड्रीम प्रोजेक्ट श्री महालक्ष्मी रेसिडेन्सी तसंच संस्कार ट्रेडिंग अकॅडमी, पुष्पम कपड्यांचं शोरूम आणि सिद्धी होम अप्लायन्सेस यांचं सहकार्य लाभलंय.